महाराष्ट्रातील सर्वात रंगतदार लढत म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाकडे पाहिलं जातं. डझनभर उमेदवार लोकसभा मतदारसंघात उभे असले तरी खरी लढत ही शिवसेना विरुद्ध राणे अशीच रंगणार आहे. पाहुयात कशी आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील ही लढत.
तळ कोकणात पुन्हा शिवसेना विरुद्ध राणे. राणेंसाठी निवडणूक अस्तित्वाची लढाई. निलेश राणेंचं राजकीय वर्चस्व पणाला. राणे चारतील का शिवसेनेला धूळ? राजकीयदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या तळ कोकणात मतदारसंघ एकच असला तरी अनेक राजकीय समीक्षकांच्या नजरा लागल्यात. कारण इथे प्रमुख लढत असेल ती शिवसेना विरुद्ध राणे अशी. तर काँग्रेसमधून नवीन चंद्रा बांदिवडेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर ही मुख्य लढत ही शिवसेना आणि राणे यांच्यामध्येच आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत निलेश राणेंचा पराभव झाला. 2014च्या विधानसभा निवडणुकीत नारायण राणेंचाही पराभव झाला. गेल्या निवडणुकीत सेनेच्या विनायक राऊत यांनी nilesh rane यांचा पराभव केल्यानंतर लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकीत narayan rane यांना स्वतःलाच पराभव स्वीकारावा लागला. राणेंना स्वतःचा पराभव स्वीकारावा लागल्यामुळे संपूर्ण कुटुंबियांसाठीच ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. तर nilesh rane हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सर्वात श्रीमंत उमेदवार ठरले. त्यांच्या पाठोपाठ शिवसेनेचे विनायक राऊत आणि काँग्रेसचे नवीनचंद्र बांदिवडेकर यांचा नंबर लागतो. पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून कोणाची किती संपत्ती आहे. nilesh rane यांच्याकडे 19 कोटी रुपयांची संपत्ती आहे, तर विनायक राऊत यांच्याकडे 3 कोटी 18 लाख रुपयांची संपत्ती आहे. नवीनचंद्र बांदिवडेकर यांच्याकडे 1 कोटी 84 लाखांची संपत्ती आहे.
गेले महिनाभर सुरू असलेल्या प्रचारात आरोप प्रत्यारोप सुरू असून विकासाच्या प्रमुख मुद्द्याकडे सर्वच पक्षांनी दुर्लक्ष केलेलं आहे. शिवसेना विरुद्ध महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष या दोघांमध्ये सरळ लढत आहे. प्रत्येक निवडणुकीत आश्वासने दिलेली आहेत, त्या आश्वासनाची पूर्तता नाही. सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम नाही. ग्रामीण भागातील रस्ते, पाणी, गटारे यांची समस्या अद्यापही कायम आहेत. केंद्र शासन आणि राज्य शासन यांनी प्रत्येक वेळे निवडणुकीत विकासाची भरघोस आश्वासन दिली होती. एकही आश्वासन पूर्ण न झाल्याने सर्वसामान्यांमध्ये तर एकाही प्रकल्पाची उभारणी न झाल्याने सुशिक्षित बेरोजगारांमधील नाराजी सातत्याने वाढत आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात एकूण 14,54,524 मतदार आहेत. तर लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा क्षेत्र येतात. 5 विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचं वर्चस्व आहे, तर कणकवली मतदारसंघात narayan rane यांचे पुत्र nitesh rane आमदार आहेत. तळ कोकणामध्ये जिंकण्यासाठी शिवसेनेच्याही अनेक दिग्गज नेत्यांनी आपल्या सभा घेतल्या. त्यामुळे कोकणातला मतदार कोणाच्या झोळीमध्ये मतं टाकतो हे 23 मेलाच कळेल. Manoj Lele, TV9 Marathi, Ratnagiri.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.